Zee Marathi वाहिनीची एक लोकप्रिय मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगली आहे. ही मालिका म्हणजेच तुला जपणार आहे. झी मराठीच्या तुला जपणार आहे या मालिकेचा एक प्रोमो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ही मालिका आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचली असून मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे असं बोललं जात आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की मंजिरी मीराची मान पकडते आणि स्वतःची पायरी विसरू नको अशी तिला धमकी देते. त्यावर मीरा हे तुझं खरं रूप मी सर्वांना दाखवणार असं तिला म्हणते. त्यावर मंजिरी तिला म्हणते, जा सांग मी तुझ्या आईला मारलं आहे, तू माझं खरं रूप सर्वांना दाखवणार की मी तुझं अस्तित्व संपवणार हे तुला लवकरच समजेल. तर ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे असं आता बोललं जात आहे. तर अनेकांनी कमेंट्समध्ये ही मालिका संपू नका अशी मागणी सोशल मीडियावर केली आहे. तुला जपणार आहे ही मालिका संपणार का? प्लीज ही मालिका संपू नका असं कमेंट्समध्ये बोललं जात आहे. तर तुला जपणार आहे या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.